नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आंबा हे जर फळपीक आपण पाहिलं तर ते कोकणाबरोबरच इतर भागांमध्ये सुद्धा घेतलं जातं आणि आंबा हे फळपीक घेतल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फायदा होतो, आर्थिक सुबत्ता मिळते. जागतिक बाजारपेठेचा आपण विचार केला तर आंबा फळपिकाची मागणी खूप वाढते आणि म्हणूनच शेतकरी आता आंबा फळपिकाकडे जास्त वळत आहेत. मात्र वातावरणाच्या बदलामुळे बऱ्याचदा आंबा फळपिकावर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव सुद्धा जाणवतो आणि मग या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात घट होते आणि त्यांना आर्थिक नुकसान होतं. मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं यासाठी प्रतिबंध घातला पाहिजे, कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, एकंदरीत याविषयी आजच्या कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे आंबा फळबागेतील खोडकीड आणि फळमाशीचं नियंत्रण आणि याविषयी आज माहिती जाणून घेण्यासाठी स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेला आहे पालघर डहाणू कोसबाड हिल इथल्या कृषी विज्ञान केंद्राचे पीक संरक्षण शास्त्रज्ञ डॉक्टर उत्तम सहाणे सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत सर. आंबा हे फळ असं आहे की खूप मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे आता शेतकरी हे पीक घेण्याकडे वळतात. मात्र आंबा पिकावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव जाणवतो, तर त्या कोणत्या किडी आहेत?
आंब्यामध्ये मुख्यत्वे करून तुडतुडे येतात, थ्रिप्स किंवा फुलकिडे येतात, मेलीबग्ज असतो, नंतर खोडकिडा, फळमाशी ह्या महत्त्वाच्या किडे आहे. यामध्ये खोडकिडा, फळमाशी बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान करत असते. जसं खोडकिडा मोठ्या झाडांना मारत असते आणि फळमाशी फळावरती मोठ्या प्रमाणात नुकसान करत असते.
तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या किडींचा विषयी सांगितलं, यामध्ये खोडकीड म्हणाला तुम्ही तर आणि फळमाशी, तर मग खोडकिडीविषयी बोलताना आपण काय बोलू शकता, म्हणजे कशा पद्धतीने ती असते किंवा ह्याचा प्रादुर्भाव आहे तो कसा ओळखावा शेतकऱ्यांनी?
आंब्यावरची खोडकीड नावाप्रमाणे खोडकीड म्हणजे खोडावरती प्रादुर्भाव करणारी कीड अशा पद्धतीनं. तर ह्या खोडकिडीचा जो भुंगा जो असतो तो साधारण 5 ते 6 सेंटीमीटर लांबीचा असतो, काळा किंवा तपकिरी रंगाचा, आणि मुख्यत्वे त्याची जी अळी जी अवस्था असते ती प्रादुर्भाव करत असते, म्हणजे खोडामध्ये जात असते.
बर.
ह्या किडीचं जी अंडी दिल्यानंतर जी अळी अवस्था ती सालीवरती अंडी देतं आणि अळी सालीच्या आतमध्ये जाऊन खोडामध्ये जात असते, खोडा खाली किंवा वरती जात असते. आणि अळी आतमध्ये गेल्यानंतर ती विष्ठा टाकण्यासाठी जी बाहेर येते, म्हणजे तिचं जे एंट्री होल असतं तिथून ती विष्ठा टाकण्याची बाहेर येते.
हां.
त्यावेळेस बाहेर येताना तिनं लाकूड म्हणजे खोड खाल्ल्यामुळं लाकडाचा भुस्सा बाहेर आल्यासारखं दिसतं आणि अशा खोडामध्ये लाकडाचा भुस्सा जर खाली दिसला तर समजायचं त्या झाडाला खोडकीड लागलेली आहे.
बर.
मग असे झाडं समजा 1-2 आळ्या लागल्या तर काही तेवढी समस्या नाही, पण आम्ही बघितलं काही काही झाडांना 50 आळ्या 100 आळ्या एवढं प्रमाणात जेव्हा लागतात तर संपूर्ण मोठं मोठं अगदी मोठं जरी झाड असलं, झाड असं म्हणतात तरी ते झाड वाळून जातं, मरून जात असतं आणि पूर्ण झाड मरत असतं.
बर. अच्छा.
असं मोठ्या प्रमाणात नुकसान करत असतं.
पण एकंदरीतच जेव्हा खोडकिडीचा प्रादुर्भाव या झाडावर जाणवतो तेव्हा मग शेतकऱ्यांना त्याचं नुकसान किती होतं?
शेतकऱ्यांना नुकसान होतं, झाडं पूर्ण झाड मरत असतं. सुरुवातीला 1-2 आळ्या लागल्या तर सुरुवातीला काय झाड वीक होतं, त्याची प्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे अशा फांद्या वाळत असतात किंवा झाडाची फळ देण्याची क्षमता कमी होते आणि जास्त जर अळ्या लागल्या तर पूर्ण झाड मरत असतं.
बर.
त्यामुळं अशा वेळेला आपण म्हणू शकतो झाड मेलं म्हणजे पूर्ण 100% नुकसान होत असतं.
अच्छा. म्हणजे 100% नुकसान सुद्धा जे शेतकऱ्यांना आहे ते सहन करावं लागणार. जर ह्या खोडकिडीचा आपण विचार केला तर प्रामुख्याने कोणत्या महिन्यामध्ये ती जास्त सक्रिय असते?
आपण समजा जानेवारी ते डिसेंबर असे 12 महिने जर बघितले तर मे महिन्यापासून डिसेंबरपर्यंत सक्रिय असते. पण ह्या एवढ्या 7 महिन्यामध्ये जून आणि जुलै हे जे 2 महिने हे जास्त प्रामुख्याने जास्त सक्रिय असतं. याचं कारण असं आहे की जूनमध्ये पहिला पाऊस जेव्हा पडतो त्यावेळेस ह्या किडीची सुप्तावस्था ब्रेक होऊन त्याचे भुंगे निघत असतात आणि भुंगे निघाल्यानंतर त्या नर मादीचं मिलन झाल्यानंतर जे अंडी देतात त्यावेळेला तो जे महिने जून आणि जुलै मोठ्या प्रमाणामध्ये अळ्या तयार होऊन त्या प्रादुर्भाव करत असतात.
बर.
तर ते 2 महिने खूप महत्त्वाचे.
जर आपण ह्या किडीचा जीवनक्रम संपूर्ण पाहायचा झाला तर तो कशा पद्धतीने असतो?
जसं मी सांगितलं की पहिला पाऊस पडल्यानंतर कोशमधून प्रौढ निघतात बाहेर आणि मग त्यांचं प्रजनन सुरू होत असतं.
बर.
ते 2 महिने खूप प्रजननाचे महिने म्हणतात आणि त्यावेळेला त्याची मादी जी असते ती अशी जागा शोधते की त्या अंड्यातून अळी निघायला सहज त्यांना खाद्य मिळेल.
अच्छा.
मग असे काही झाडं असतात की ज्या ठिकाणी झाडांची छाटणी केलेली आहे तो भाग आहे किंवा खोड आहे, दुर्लक्षित भाग असतं, त्या खोडावरती ही मादी अंडी घालते. अंड्यातून जी अळी निघत असते, अंड्यातून अळी निघाल्यानंतर ती अळी खोडामध्ये घुसते.
अच्छा.
पूर्ण वाढ झालेली अळी जर म्हटलं, समजा ह्या बोटाच्या आकाराची किंवा जवळजवळ जवळपास 9 ते 10 सेंटीमीटर एवढी लांब अळी पूर्ण वाढ झालेली ती खोडामध्ये घुसून त्याचा गाभा खात असते.
बर.
आणि अळी जशी मोठी मोठी होत जाते तसं ते जे होल असतं, एंट्री होल, ते सुद्धा मोठं मोठं होत जातं.
ही अळी झाडाचा आतला भाग खाल्यानंतर तिची विष्ठा म्हणजे एक तो जसं लाकडाचा जसा भुसा असतो ह्या पद्धतीनं असतं, तो भुसा बाहेर येताना आपल्याला दिसतो किंवा आपण जर जमिनीवरती बघितलं खोडाच्या जवळ तर जो भुसाची असं साचलेला दिसतो. तर तिथं जर आपण निरीक्षण केलं तर मग सहज आपल्याला दिसतं की इथं एंट्री होल आहे, त्याच्यामध्ये अळी असते.
अच्छा.
हां, त्यामुळं आणि मग नंतर अळीची अवस्था जी असते पुढे साधारण एक 30-35 दिवसाची अळी झाल्यानंतर ती कोश अवस्थेमध्ये खोडामध्येच जाते आणि त्याच्यातून पुढच्या साधारण एक महिन्यामध्ये कोश अवस्था नंतर प्रौढ बाहेर येतो आणि मग पुन्हा त्याचं प्रजनन सुरू होतं. अशा पद्धतीनं त्याचं जीवनचक्र साधारण साधारण पूर्ण जर लाईफ सायकल म्हटलं म्हणजे अंडी, अळी, कोश आणि प्रौढ हे साधारण 100 ते 120 दिवसामध्ये कंप्लीट होतं.
अच्छा. आणि नावाप्रमाणेच ती खोडावरच हल्ला करते.
हो, खोडावर हल्ला करते. आणि महत्त्वाचं म्हणजे एक मादी जी प्रौढ असते ती जवळजवळ 150 ते 200 अंडी घालते. म्हणजे विचार करा की एवढ्या मोठ्या प्रमाणात कितीतरी झाडांना ती नुकसान करत असते.
एकूणच जर आपण म्हणजे या आंबा पिकाविषयी बोलतोय, पण मग ही खोडकीड जी आहे ती इतरही काही पिकांवर येते का?
हो, आंब्यासारखं काजूमध्ये येत असते, चिकूमध्ये येत असते, त्यानंतर अंजीरमध्ये येत असते, फणसामध्ये येत असते. एकूण फळवर्गीय जे मोठी मोठी जी झाडं असतात याच्यावरती नुकसान करत असते आणि मोठ्या झाडांना मारत असते ती. त्यामुळं खूप महत्त्वाचं ह्या शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
मग शेतकऱ्यांनी लक्ष देण्यासाठी आणि समजा त्यांचं नुकसान टाळायचं असेल तर त्यांनी यासाठी कशा पद्धतीने उपाययोजना राबवल्या पाहिजेत?
हां, पहिली गोष्ट की ज्या बागाकडे लक्ष दिलं पाहिजे, स्वच्छता महत्त्वाची आहे. म्हणजे बागेच्या खाली गवत काढणं किंवा खोडाजवळचे गवत वाढलेलं असतं ते काढणं, म्हणजे आपल्याला खोडाकडं लक्ष देता येईल किंवा बघता येईल, खोडं स्वच्छ पाहिजे. कारण ही जी जसं मी सांगितलं मादी ही खोडावरतीच अंडी देते. मग पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे सक्रिय जे 2 महिने आपण सांगितले, जसं मी बोललो जून आणि जुलै, त्यावेळेला जर 15 दिवसाच्या अंतरानं क्लोरोपायरिफॉस नावाचं कीटकनाशकाची जर फवारणी केली, एका लिटरला 4 मिली ह्या प्रमाणात द्रावण करायचं आणि फवारणी जर केली 15 दिवसाच्या अंतरानं 2 वेळा, तर मग याची मादी अंडी घालायला येणार नाही. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट की ह्या दरम्यान आपण प्रकाश सापळ्याचा जर वापर केला, प्रकाश सापळा म्हणजे आपण जसा बल्ब लावतो घरामध्ये असा बल्ब शेतामध्ये लावायचा आणि त्या बल्बच्या खाली पाण्याचं भांडं ठेवायचं. ह्या पाण्याच्या भांड्यामध्ये त्या भागातले जे काही प्रौढ कीटक असतात, नर मादी कीटक दोन्ही येतात त्या बल्बच्या भोवती व लाईटमुळं उजेडाकडं आणि पाण्यात पडून मरत असतात. अशा पद्धतीने 1 एकरला एक सापळा जर लावला तर पुरेसा होतो, मग ते आपल्याला काढता येतं. हा दुसरा उपाय. तिसरा उपाय अजून आपण जेव्हा निरीक्षण करतो झाडावरती तर त्यावेळेला जर असा लाकडाचा भुस्सा जर बाहेर येताना आपल्याला जर दिसला त्या ठिकाणी खोड स्वच्छ करायचं आणि ते जे एंट्री होल जे असतं त्या ठिकाणी तार टाकून आतली आळी मारता येऊ शकते. कधी कधी काय होतं की छिद्र डायरेक्ट सरळ नसतं, कधी वाकडं तिकडं असतं आणि त्यामुळं मग काय होतं ती तारेनं जमत नाही. अशा वेळेला काय करायचं, याचे एक तर आपण केरोसिन, पेट्रोल किंवा क्लोरपायरीफॉस जे कीटकनाशक आहे ते 10 मिली एका लिटरला असं द्रावण करायचं आणि इंजेक्शन घेऊन आतमध्ये ते ढकलायचं, औषध इंजेक्शननी सोडायचं आणि ते जे छिद्र असतं ते आपण सेनमातीनं लिंपून घ्यायचं, चिखलाने लिंपायचं.
आता चिखलाने लिंपलं, आतमध्ये आळी मेली का नाही कसं समजणार आपल्याला, ते महत्त्वाचं आहे. तर आळी आतमध्ये जर जिवंत असेल तर ती विष्ठा टाकण्यासाठी 2 दिवसांनी पुन्हा बाहेर येणार आहे.
बरं.
अशा वेळेला ते एंट्री होल ते ओपन होईल. मग 2-3 दिवसांनी आपण जेव्हा निरीक्षण करू आणि असं जर छिद्र जर ओपन झालं तर आळी जिवंत आहे असं समजायचं.
अच्छा.
जवळपास असं केल्यानं 80% आळ्या मरतात, पण कधी 10-15% जिवंत जरी राहिल्या तर पुन्हा हा प्रयोग करायचा आणि आळ्या मारल्या जातात. कारण आपण जे औषध जे आपण कीटकनाशक आतमध्ये जे सोडतो ते गॅस पॉयझन आहे, त्यामुळे आतमध्ये गॅस होऊन ती आळी मरत असते. हा एक उपाय करतो तो. दुसरं अजून महत्त्वाचं, ही कीड वाढण्याचं एक कारण असं आहे की जेव्हा आंब्याची छाटणी केली जाते, छाटणी साधारण आंबे निघाल्यानंतर ताबडतोब छाटणी करावं असं शिफारस केलेली आहे, म्हणजे मे किंवा जून महिन्यात छाटणी होते. आणि छाटणी केलेल्या भागावरती जिथं जखम होते झाडाला त्या ठिकाणी याचे जे प्रौढ असतात ही मादी अंडी घालते, कारण ती सॉफ्ट जागा असते.
हो.
मग अशा छाटणी केलेल्या भागावरती आपण बोर्डो मिक्सचरचं पेस्ट केलं पाहिजे किंवा कॉपरची पेस्ट केलं पाहिजे. त्याच्यासोबत एक कीटकनाशक जर टाकलं, क्लोरपायरिफॉस किंवा डेल्टामेथ्रिन, तर अशा भागावरती याचे प्रौढ अंडी देत नाही. हे सगळे उपाय जर केले तर आपल्याला नक्कीच फायदा होईल आणि खोडकिडीचा प्रादुर्भाव होणार नाही आहे.
हां, आणि उपाययोजना केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे की कशा पद्धतीने उपाययोजना काम करतायत, त्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे.
हो, नक्कीच नक्कीच. आणि निरीक्षण सतत ठेवले पाहिजे त्यांनी.
हो. प्रामुख्यानं फळमाशी सुद्धा खूप मोठा जो परिणाम आहे त्याचा सुद्धा जाणवतो. तर ही फळमाशी जी आहे ती आंबा पिकावर कशा पद्धतीनं प्रादुर्भाव करते आणि ही कशी ओळखावी शेतकऱ्यांनी?
फळमाशी जसं आपली घरातली घरमाशी असते, हाऊसफ्लाय ज्याला म्हणतो, त्याच आकाराची माशी असते, सोनेरी रंगाची माशी असते. तिचे पंख, शरीर सोनेरी रंगाचं असं म्हणजे पिवळ्या रंगाचं असतं. आणि ही माशी नाव जरी फळमाशी आहे पण तिची आळी अवस्था ही प्रादुर्भाव करत असते.
बरं.
ज्या पद्धतीने आपण बाजारात गेल्यानंतर एखादा पिकलेला पेरू जर घेतला, पिवळा पेरू, आणि तो फोडल्यानंतर त्याच्यामध्ये पांढऱ्या पांढऱ्या आळ्या दिसतात, ती फळमाशीची आळी आहे. हीच आळी आंब्यामध्ये होते. पिकलेला आंबा जेव्हा आपण खायला काढतो त्याच्या सालीखाली जर आळ्या तयार झाल्या ती असते फळमाशीची आळी.
अच्छा.
त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. म्हणजे आपल्याला आंबे चांगले दिसतात पण पिकल्यानंतर जेव्हा खायला घेतो त्यावेळेला ह्या जर आळ्या दिसल्या तर मग नुकसान. आणि बाजारात जेव्हा मार्केटला हे फळं जातात त्यावेळेला ग्राहक जरी बघितलं त्या फळाला डाग पडलेले आहेत, त्याच्यामध्ये आळ्या तयार होतात, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं ही आळी अवस्था नुकसान करत असते.
ही अळी सुद्धा जी आहे फळमाशी ती कशा पद्धतीनं नुकसान करते, म्हणजे त्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागतं, तर ते कसं आहे?
ज्या बागांमध्ये काही उपाययोजना होत नाही आहे अशा ठिकाणी नुकसान होत असतं. कारण ह्या किडीची जीवनचक्र जर आपण बघितलं तर याचे जे प्रौढ माशा ज्या असतात ह्या अंडी फळावरती देत असतात. आणि कधीकधी समजा खाली पडलेले फळं असतील, इतर कोणते म्हणजे आंब्याचेच नाही, आंब्या शेजारी दुसरे जरी झाडं असतील, चिकू असेल, पेरू असेल, त्या फळावरती अंडी देतात आणि त्या ठिकाणी त्या आळ्या तयार होतात. आळीचा कोश मातीमध्ये आणि माशा, याची जी माशी तयार झाल्यानंतर त्या माशा जवळपास एक माशी 500 ते 700 अंडी देत असते फळावरती. आणि साधारण फळ जेव्हा पिकायला येतं म्हणजे आपण बघितलं समजा मार्च महिन्यानंतर मार्च, एप्रिल, मे ह्या आंबे तयार होण्याचा कालावधी, आंबे काढण्याच्या आधी एक महिना साधारण याच्यावरती ही माशी अंडी देते आणि त्यावेळेला सालीला छिद्र करून तिथे अंडी देत असते.
हो.
एका ठिकाणी 5 ते 6 अंडी देत असते, त्यामुळे तेवढ्या अळ्या तयार होतात आणि अनेक फळांवरती ह्या माशा प्रादुर्भाव करत असतात.
बरं.
त्यामुळे जेव्हा फळ काढतो आपण त्यावेळेला नंतर हा प्रादुर्भाव होत असतो किंवा मोठ्या प्रमाणात नुकसान म्हणजे जवळजवळ 50-60% 70% सुद्धा नुकसान होऊ शकतं एवढ्या मोठ्या प्रमाणात.
अच्छा. आणि मग जसं तुम्ही खोडकिडीविषयी सांगितलं तसं ही सुद्धा जी फळमाशी आहे ती इतर पिकांवर सुद्धा घाला करते का?
हो, जेवढे पिकं आहेत ना, फळ पिकं, अगदी केळीमध्ये येत असते, अंजीरमध्ये येत असते, फणस आहे, बोरं आहेत, चिकू आहे.
हां. अच्छा.
हां, हो, अगदी सीताफळामध्ये सुद्धा असते फळमाशी, हेच असतात.
सीताफळामध्ये पण आपल्याला तर त्याही ह्याच असतात माशा. बरं. ही जी फळमाशी तुम्ही म्हणालात ती इतर पिकांवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तिचा प्रादुर्भाव जाणवतो.
हो,
आणि मग ही जसं तुम्ही म्हणालात की आंबा फळ पिकावरती ठराविक महिन्यांमध्येच ती घाला करते त्या पिकावर.
याच्यामध्ये वर्षभर असेल ना तरी पण जसं मार्च, एप्रिल, मे हे जे महिने असतात याच्यामध्ये जास्त हल्ला करते.
बरं.
म्हणजे याची जर संख्या जर बघितली आपण वर्षभरामध्ये तर बाकी जरी पिकं असतील वर्षभर अनेक पिकं मिळत असतात, फळं मिळत असतात, परंतु आंब्याचा सीझन जो असतो तो मार्च, एप्रिल, मेमध्ये जास्त असतात.
हां.
आणि कीटकामध्ये असं आहे की जेव्हा त्यांना जास्त खाद्य उपलब्ध असतं त्यावेळेला याचे मादी जे कीटक असतात ते जास्त अंडी देतात, जास्त उत्पत्ती होत असते, कारण अन्न भरपूर असतं, त्यामुळे त्यावेळेला आंब्यामध्ये खूप मोठं नुकसान होत असतं.
बरं. याचा सुद्धा जीवनक्रम आहे का फळमाशीचा आणि तो कशा पद्धतीने असतो?
हां, याची मादी माशी जेव्हा अंडी देते फळावरती, अंड्याचा पिरियड असतो 3 ते 4 दिवसाचा.
बरं.
अंड्यातून आळ्या निघतात, आळ्यांचा पिरियड असतो 9 ते 10 दिवसाचा, 12 दिवसापर्यंत. आणि नंतर त्याचा कोश येतो, खाली फळं पडले असेल फळामध्ये नाहीतर मातीमध्ये कोश होत असतो. कोश अवस्था साधारण 10-12 दिवसाची, नंतर माशी बाहेर येते आणि पुढे ती साधारण एखाद महिना जगते. आणि अशा पद्धतीनं 2 महिन्यात साधारण किंवा 50 ते 60 दिवसात तिचं जीवनक्रम कंप्लीट होतो. पुन्हा त्या माशा अंडी द्यायला लागतात. पुढची जी पिढी असते, एक माशी जवळपास 300, 400, 500, 700पर्यंत अंडी देते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात तिचा प्रादुर्भाव होतो.
अच्छा.
त्यामुळे आपण जर विचार केला की मार्चमध्ये जर तयार झाली ती माशी, पुढे मेपर्यंत 2 महिन्यात कितीतरी पटीनं, म्हणजे आपण म्हणून 300-400 अंडी जरी म्हटली तेवढ्या पटीनं त्या संख्या वाढतात. त्यामुळे मे जूनपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत असतो. आणि तिला खाद्य जर उपलब्ध असेल तर तेवढे जास्त प्रमाणात अंडी देण्याची क्षमता असते.
अच्छा.
त्यामुळं आंब्याचं खूप मोठं नुकसान होत असतं. अगदी याच्यामुळं काही देशांमध्ये आपला आंबा जो एक्सपोर्ट होतो त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे काही ठिकाणी बॅन केलेलं आहे, आंबा एक्सपोर्ट करू नका. तर त्यासाठी हे खूप महत्त्वाची कीड आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीने.
आणि एकूणच आपण जागतिक बाजारपेठेचा जर विचार केला तर आंबा पिकाला खूप मागणी आहे सगळ्याच, आणि भारतीय आंबा, त्यामध्ये हापूस आंबा, आणि मग अशा पद्धतीने, आणि ती फळाच्या आतमध्ये असल्यामुळे पटकन कळत पण नाही, कधी कधी बाहेरून फळ चांगलं असतं, पण मग अशा वेळेस पण काही ओळखता येतं का म्हणजे शेतकऱ्यांना?
आंबे जेव्हा आपण काढतो त्यावेळेला आंब्यावरती जर असे पिन टोचल्यानंतर असे काळे असे डाग पडतात, स्पॉट पडतात, छोटे छोटे स्पॉट पडतात आणि ती स्किन थोडीशी अशी लूज झालेली असते, तर असं समजायचं त्या ठिकाणी फळमाशी प्रादुर्भाव, म्हणजे फळ काढताना सुद्धा लक्षात येत असतं.
हां. स्पॉट्स टाईप असं. हां. बरं. म्हणजे ही एक काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी.
हो, नक्कीच.
आणि यामध्ये सुद्धा उपाययोजना आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, तर ते कशा पद्धतीने केल्या पाहिजे शेतकऱ्यांनी?
पहिली गोष्ट बागेची स्वच्छता, म्हणजे खाली पडलेले जे फळं असतात त्या फळांवरती ह्या किडीची अळी अवस्था वाढत असते, त्यामुळे असे जे फळं असतात खाली पडलेले ते पूर्ण काढून शेताच्या बाजूला बाहेर एक खड्डा करून खड्डा टाकून गाडून टाकायचे, म्हणजे त्याची जीवनचक्र संपवायचं, तिथं वाढणार नाही.
बरं. अच्छा.
दुसरी गोष्ट की त्या फळांना बॅगिंग करायचं, म्हणजे आपले पेपर बॅगिंग येतं किंवा आता काही शेतकरी वापरतात, बॅगिंगमुळं फळमाशीला डंक मार किंवा अंडी द्यायसाठी येऊ शकत नाही आहे आणि संरक्षण होतं.
बरं. संरक्षण होतं पिकात.
आणि दुसरं त्या फळाचं टेक्चर स्ट्रक्चर हे चांगलं राहतं, म्हणजे क्वालिटी ज्यांना म्हणतो ना चकाकी त्या फळाची तीसुद्धा चांगली राहते, ते करता येतं.
हां.
महत्त्वाचा अजून एक सगळ्यात चांगला उपाय जो आहे तो म्हणजे फळमाशीचे सापळे लावणं.
बरं.
दापोली कृषी विद्यापीठानं त्यासाठी रक्षक नावाचे सापळे विकसित केलेले आहे.
अच्छा.
ह्या रक्षक सापळ्यामध्ये आपण मिथाईल युजेनॉल नावाचं एक जे आकर्षक करणारं, जे कीटकांना आकर्षित करणारं एक केमिकल असतं ते आपण ठेवत असतो आणि त्या भांड्यामध्ये सापळ्यामध्ये खाली पाणी ठेवत असतो. तर त्या मिथाईल युजेनॉलमुळं जे नर पतंग असतात त्यामधले ते आकर्षित होतात आणि पाण्यात पडून मरत असतात.
बरं.
ह्याच पद्धतीनं नवसारी कृषी विद्यापीठ गुजरात त्यांनी एक नवरोजी स्टोन हाऊस नावाचा फळमाशी सापळा विकसित केला आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही, एक 1 बाय 1 इंचा प्लायवूडचा एक ब्लॉक येतो, चौकट असं जसं केक असतो त्या पद्धतीनं, त्याच्यामध्ये मिथाइल युजेनॉल आणि एक कीटकनाशक हे त्याच्यात लावलेलं असतं.
बरं.
तर त्या मिथाइल युजेनॉल नावाच्या रसायनामुळं नर माशा आकर्षित होतात आणि त्याला असलेल्या कीटकनाशकामुळं मरून पडत असतात. अशाच प्रकारे सापळे मार्केटमध्ये अनेक कंपन्यांचे उपलब्ध आहेत आणि शेतकऱ्यांना आता सहज उपलब्ध होतात. तर असे सापळे 1 एकरामध्ये जर 4 सापळे जर लावले तर त्या परिसरातलं 1 एकर परिसरातल्या ज्या नर माशा त्या आकर्षित होऊन मरत असतात.
अच्छा.
याचा परिणाम काय होतो की त्या शेतामधले त्या बागेमधले नर माशा ह्या कमी होतात किंवा संपतात. कमी झाल्यामुळं मादीला समागमासाठी नर मिळत नाही आणि मग पुढं त्यांची जी पिढी होते ती पिढी होत नाही आहे.
बरं.
त्यामुळे अशा पद्धतीनं चांगलं नियंत्रण होतं. परंतु बरेच शेतकरी काय करतात की फळमाशीचं फळं तयार झाल्यानंतर सापळा लावतात, म्हणजे एप्रिलमध्ये मेमध्ये. तसं न करता आम्ही सांगतो की तुम्ही जानेवारीमध्ये जर सापळा लावला, ज्यावेळी माशींची संख्या कमी असते आणि ती पटकन नियंत्रित करता येते आपल्याला. मग पुढचं जरी फळं नसतील जानेवारी तरी जर त्या भागामधले बागेमधले जर फळमाशी संख्या जर नियंत्रित झाली तर पुढे मार्च एप्रिल मे ह्या वेळेला खूप कमी मासे असतात आणि आपला जे आंबा आहे तो प्रादुर्भाव होत नाही, त्याचं नुकसान होणार नाही.
सुरक्षित. हां.
त्यामुळे त्यावेळेला हे लावणं, सापळे लावणं खूप गरजेचं आहे.
जसं तुम्ही म्हणालात की सापळे लावण्याची ही जी पद्धत आहे ती पर्यावरणपूरक सुद्धा आहे. मात्र तुम्ही म्हणाला शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होतील, तर मग हे कृषी विज्ञान केंद्र किंवा मग बाजारपेठेमध्ये सुद्धा मिळतात का?
हो, आपण कृषी विज्ञान केंद्र कोसबाडमध्ये शेतकऱ्यांसाठी आपण विक्रीसाठी सापळे ठेवलेले आहे आणि बाजारामध्ये जे काही कृषी सेवा केंद्र असतात तिथे सुद्धा उपलब्ध असतात आणि सहज लावतात.
हं. अच्छा.
1 एकरात 4 सापळे लावायचे, त्याची किंमत पण फार काही नसते. एका सापळ्याची किंमत 50 रुपयापासून 100 रुपयापर्यंत असते आणि त्यामुळं सहज उपलब्ध होतात.
हो.
लावले पाहिजे, शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. महत्त्वाचं, बागेची स्वच्छता ठेवली पाहिजे, म्हणजे खाली पडलेले जे फळं असतात तर ते वेचून बाहेर टाकले, नष्ट केले पाहिजे.
हं. बरं.
नाहीतर आपण वरती नियंत्रण करतो आणि खाली संख्या वाढत असते.
हां.
आणि याच्यामध्ये महत्त्वाचं, कीटकनाशक फवारणी करून फायदा होत नाही आहे, कारण ही अळी सालीच्या आतमध्ये असते आणि त्यामुळं सापळे लावले तर पर्यावरणपूरकसुद्धा आहेत, कारण कीटकनाशकाचा डायरेक्ट संपर्क फळाशी येत नाही, त्यामुळे चांगली पद्धत आहे ती.
हं. हो, हो. यापेक्षा आणखीन काही पद्धती आहेत का उपाययोजनेच्या? म्हणजे सापळे तर आहेतच, मात्र इतर काही आणखीन पद्धती आहेत का?
कृषी विज्ञान केंद्राने भाभा अणुशक्ती केंद्र जे आहे, म्हणजे BARC ज्याला म्हणतो, त्यासोबत 3 वर्ष आपण काही प्रयोग केलेले आहे.
बरं.
त्याच्यामध्ये सर्वे केला आपण पालघर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या 25 ठिकाणी सापळे लावून आपण 25 ठिकाणी सापळे लावून फळमाशी किती आहेत, कोणत्या जातीच्या आहेत हे आपण त्याचा सर्वे केला.
अच्छा.
त्या ठिकाणी आम्हाला 5 प्रकारच्या ह्या फळमाशा आढळल्या. आणि याच्यामध्ये Bactrocera dorsalis, Bactrocera zonata, Bactrocera correcta, Bactrocera zea, Bactrocera tau ह्या 5 जातीच्या फळमाशा वेगवेगळ्या ठिकाणी निघाल्या.
हं.
त्यानंतर जी वेलवर्गीय भाज्यांवरती एक बॅक्ट्रोसेरा कुकरबिटी नावाची सुद्धा आढळली. पण याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे की जे मी सांगितलं, वर्षभरामध्ये आपल्याला मार्च, एप्रिल, मे, जून ह्या महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात त्याची संख्या वाढते. त्यामुळे शेतकऱ्यांना सांगावं असं वाटतं की ह्या महिन्यामध्ये तुम्ही काळजी घ्या, बागी स्वच्छता ठेवा आणि सापळे लावून नियंत्रित करा.
बरं.
हे जर नियंत्रित केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणि याच्या पुढचं जे आमचं संशोधन चालू आहे BARC सोबत, त्याच्यामध्ये SIT technique म्हणजे मेल स्टराईल टेक्निक जे असतं, तर याच्यामध्ये काय करतं की जे नर माशा जे असतात त्यांना रेडिएशनद्वारे स्टराईल केलं जातं आणि त्या शेतामध्ये सोडतात.
हं. हं. अच्छा.
त्यामुळं नॉर्मल जे नर माशा जे असतात त्यांच्यासोबत हे स्टराईल केलेले जे काही नर आहेत ते कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा करतात आणि फिमेलसोबत जे मेटिंग करतात त्याच्यामध्ये काय होत असतं की ह्या स्टराईल मेलनी जर मेटिंग केलं तर फिमेल पुन्हा दुसऱ्या नरासोबत मेटिंग करत नाही आणि ती फिमेल जेव्हा अंडी देत असते ते अंडी वांज अंडी असतात किंवा त्याच्यातून पिलं म्हणजे आळ्या बाहेर येत नाही.
बरं. हं.
अशा पद्धतीसुद्धा एक पर्यावरणपूरक असं नियंत्रण करता येतं. हा संशोधनाचा भाग आहे, परंतु अशा पद्धतीनं प्रयत्न चालू आहे.
हं.
ते केलं तर झालं, सक्सेस झालं तर आणखीनच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आणि त्याचे रिझल्ट खूप चांगले येतील.
बरं. हं, हं. जसं आपण कोकण म्हटलं की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पण त्यामध्ये पालघर म्हणा किंवा ठाणे जिल्हा पण असतो. मात्र ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये आंबा उत्पादनामध्ये आणखीन वाढ होण्यासाठी किंवा मग नवीन तरुण शेतकऱ्यांनी आंबा फळपिकाकडे वळण्यासाठी काही संशोधन किंवा मग प्रशिक्षण असं दिलं जातं का कृषी विज्ञान केंद्रामार्फत?
हो, कृषी विज्ञान केंद्रात नेहमीच प्रशिक्षण असतं आणि आंब्याच्या सीझनमध्ये म्हटलं तर जानेवारीपासून आम्ही प्रशिक्षण सुरू करतो. शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन शेतकऱ्यांना एकत्र करतो, त्या गावातल्या त्यांना प्रशिक्षण देत असतो.
अच्छा.
कृषी विज्ञान केंद्र कोसवाडमध्ये शेतकऱ्यांना आपण बोलवत असतो तेव्हा प्रशिक्षण असतं किंवा ऑनलाईन आता सोशल मीडियामध्ये झूमवरती किंवा गुगल मीटवरती आपण प्रशिक्षण देत असतो. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना जागृत करण्याचं काम किंवा कीड रोग येणार आहे त्याच्या वेळीच, त्याच्या आधीच आपण शेतकऱ्यांना अलर्ट करतो की आता अशी कीड येऊ शकते, हे रोग येऊ शकतात, काय काय उपाययोजना करायच्या. त्यामुळे शेतकरीसुद्धा आता सतर्क झालेले आहेत आणि आमचं शेतकऱ्यांना फोनवरती व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहेत. त्यामुळं आपण शेतकऱ्यांना अशा पद्धतीने मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो.
बरं. एकूणच आंबा हे फळपीक घेणारे जे शेतकरी आहेत तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल किंवा मार्गदर्शन?
आंब्यामध्ये पहिल्यांदा किडी कोणत्या ते समजून घेणं, त्याची लक्षणं आणि वेळीच उपाय करणं गरजेचं आहे. बागेची स्वच्छता ठेवणं आणि पर्यावरणपूरक ज्या काही पद्धती आहेत, जसं आपण मी सांगितलं सापळे लावणं आहे किंवा इतर ज्या काही पद्धती आहेत, म्हणजे कीटकनाशक रासायनिक न वापरता किंवा कमी वापरून आपल्याला जे काही नियंत्रण करता येतील अशा पद्धतीनं जर केलं तर आपल्याला जे काही आंब्यासारखं जे फळ जे आहे हे आपल्याला विषमुक्त खायला मिळेल. त्या पद्धतीनं आपण शेतकऱ्यांनी तसं तयार केलं पाहिजे आणि ज्या ग्राहकाला देताना सुद्धा विषमुक्त दिलं तर नक्कीच सगळ्यांना चांगलं शुद्ध अन्न मिळेल.
निश्चितच. तर मंडळी, अशा पद्धतीने आंबा हे फळ म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचं आहे आणि म्हणूनच फळांचा राजा म्हणून आंबा फळ पिकाकडे आपण पाहतो. आणि जागतिक बाजारपेठेचा आपण विचार केला तर तिथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आंब्याला मागणी असते. मग अशा पद्धतीने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आंबा हे फळपीक घेण्याकडे वळलं पाहिजे. मात्र सरांनी सांगितल्या त्या पद्धतीने जर उपाययोजना केल्या आणि योग्य वेळेस योग्य त्या उपाययोजना करून स्वच्छता राखून आपण आपल्या झाडाची फळाची नीट निगा राखली तर निश्चितच आपल्या उत्पादनात आणि उत्पन्नात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढ होईल. सर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.